सावळ्याची जणू सावली या मालिकेचा आजचा भाग आपण ऐकत आहोत. खूपच सुंदर आणि धमाकेदार असा झालेला आहे. इथे गणपती बाप्पा आता आलेले असतात आणि गणपती बाप्पाचं आगमन आता मेहेंदळेंच्या घरामध्ये झालेलं असतं. गुरुजी आलेले असतात, त्याचबरोबर घरातील प्रत्येक सदस्य खूपच कमाल दिसत असतो. आता गणपतीची मूर्ती इथे स्थानापन्न केलेली असते, तेव्हा गुरुजी म्हणत असतात की आता ह्या गणपतीवरचा जो कपडा आहे तो बाजूला करायचा आहे. त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की आता इकडे कोण पूजा करणार आहे असं गुरुजी म्हणतात. आता तेवढ्यातच अमृता म्हणत असते की आजची पूजा आपण सारंग आणि सावलीला करायला लावूयात असं म्हणता क्षणी आता सगळे एकमेकांकडे पाहत असतात. सारंग आणि सावलीच ह्या पूजेसाठी का बरं असा विषय इथे निघालेला असतो. ताराला खूप राग येत असतो. प्रत्येक वेळी सावली पुढे पुढे करत असते आणि आत्तासुद्धा इथे पूजेच्या ठिकाणी इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सावली आणि सारंगला इथे घेतलेलं असतं. शेवटी आता सारंग लगेचच सावलीला चल म्हणत असतो. सावली स्वतः व्यवस्थित साडी सेट करते, पदर व्यवस्थित सेट करते आणि इथे गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे बाप्पावरचा जो कपडा असतो तो बाजूला करते. तेव्हा आणि तिलोत्तमाला खरं तर राग येत असतो आणि किती नाही म्हटलं तरी ह्या मुलीला तिच्या मुलाबरोबर ती पाहू शकत नसते. इथे सारंग बाबतीत ती थोडीशी सॉफ्ट असते आणि त्यामुळेच आता ह्या सगळ्या गोष्टी इथे होत असतात. आता बाप्पावरचा जो कपडा आहे तो इथे बाजूला केला जातो आणि त्यानंतर बाप्पाची विधिवत पद्धतीने गुरुजींच्या हस्ते पूजा होत असते. इथे सारंग सावलीने जेव्हा कपडा बाजूला केला जातो तेव्हा बाप्पाची ही सुबक आकर्षक मूर्ती पाहून सगळ्यांना आनंद झालेला असतो. मूर्ती चहा छोटी असते पण दिसायला खूपच सुंदर आणि कमाल असते. आता गुरुजी इथे सांगत असतात की आता ह्या मूर्तीवरती अक्षदा व्हायचा आहे आणि अक्षदा वाहिल्यानंतर इथे गंध लावायचा आहे, त्याचबरोबर आता दुर्वा, त्याचबरोबर हार हे सगळं काही करायचं आहे. आता सारंग लगेचच अक्षदा वाहतो, त्यानंतर गंध लावून इथे बाप्पाला दुर्वा वाहत असतो. इकडे तिलोत्तमा हसत असते. आता सारंगवर एवढं जीवापाड प्रेम आहे आणि त्याचबरोबर सारंग हा लाडका मुलगा आहे ह्या गोष्टी असतात. आता इथे गणपती बाप्पाची तर ही पूजा झालेली असते. त्यावर आता गुरुजी म्हणत असतात आता आपण आरतीला सुरुवात करू. तेवढ्यातच बबली म्हणत असतो इथे गुरुजी आमच्या इथे तारा वहिनी आजची आरती गाणार आहेत. पण तारा सरळ म्हणत असते मी गाणार नाही आरती. त्यावर सगळेजण तिच्याकडे पाहतात. इथे तिलोत्तमा म्हणत असते तारा काय हे काय झाले? त्यावर तारा म्हणत असते की प्रत्येक गोष्टीसाठी इथे सावलीला पुढे पुढे केलं जातं, प्रत्येक गोष्टीला इथे सावलीला मान दिला जातो, मग आरतीच मी का गायची? इथे मला सुद्धा आणि सोहमने सुद्धा इथे पूजा केली असती, आरती केली असती तर आम्हाला चाललं असतं ना, आम्ही सुद्धा नवीन जोडपं आहोतच ना, असं ताराचं म्हणणं असतं. तेवढ्यातच आता इकडे सोहम म्हणत असतो मॉम ह्या सगळ्या गोष्टी तिला वाटत आहेत, मला तसं काहीच वाटत नाही, मला सगळ्यांनी एकत्र आरती केली तरीसुद्धा चालेल आणि सगळ्यांनी सोबत आरती म्हणून इथे सगळं काही केलं तरीसुद्धा चालेल, मला काहीच प्रॉब्लेम नाही जसा तिला प्रॉब्लेम आहे, असं सोहमने स्पष्टपणे सांगितलेलं असतं. इकडे तारा म्हणत असते, नाही मी आरती म्हणणार नाही आणि मला इथे पूजासुद्धा करायची नाही. आता स्पष्टपणे सांगितल्यानंतर आता शेवटी सरते शेवटी सावली आणि त्यासोबत सारंग ह्या दोघांना आरती करावी लागणार असते. दोघेसुद्धा आता आरतीचं तबक घेऊन पुढे येतात. पूजा तर करून घेतलेली असते, पण आता आरती असते. ताराने स्पष्टपणे आरती म्हणण्यासाठी नकार दिलेला असतो. सावली तर उघड उघड सगळ्यांसमोर इथे आरती म्हणू शकत नसते, गाऊ शकत नसते, त्यामुळे ती सुद्धा शांत बसत असते. तर आता इकडे सगळेजण गणपती बाप्पाची पूजा करून झाल्यावर आरतीला सुरुवात करतात. गणपती बाप्पाला दुर्वा आणि प्लस इथे जास्वंदांच्या फुलाचा हार इथे घातलेला असतो, त्यामुळे खूपच सुबक असं इथे डेकोरेशन झालेलं असतं. आरास तर एकच नंबर झालेली असते. आता गणपतीची आरती म्हणजे आपली नेहमीचीच सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती अगदीच संगीतमय होऊन हे वातावरण प्रसन्न केलेलं असतं. खरं तर ह्या लोकांनी ही जी आरती आहे ती इथे टेपवर लावलेली असते आणि त्यामुळे ह्या आरतीला त्या लोकांना बराच वेळ गेलेला असतो. सावली अगदीच शांततेत इथे आरती करत असते आणि आरती जी कानावर पडत असते ती ऐकण्याचं कामसुद्धा करत असते. इकडे आता जी तारा आहे तिच्या बाजूला मुद्दामूनच आता सोहम जाऊन उभा राहत असतो. त्याला ऐकायचं असतं की नेमकी आरती म्हणते की नाही आणि मुद्दाम त्यामुळे तो तिच्या बाजूला जाऊन उभा राहतो. इकडे आरती होते आणि आता सारंग त्याचबरोबर सावली गणपती बाप्पाला नमस्कार करतात. गणपती बाप्पाला नमस्कार केल्यानंतर मोदकाचा प्रसाद असतो. इकडे बाप्पांना गुरुजींना सुद्धा सगळेजण नमस्कार करतात आणि गुरुजी तिथून निरोप घेऊन निघून जातात. पूजा झालेली असते. आता इकडे थोड्या वेळानंतर इकडे आता जे इकडे उकडीचे मोदक बनवलेले असतात ते उकडीचे मोदक इथे सावलीने काही जास्त खाल्लेले नसतात, त्यामुळे आता सारंग तिच्या हाताला धरतो आणि त्याचबरोबर इथे तो डायनिंग टेबलवरती हाताला धरून आणून बसत असतो. तेवढ्यातच आता ती म्हणत असते, नाही सारंग सर प्लीज मला मोदक नाही खायचे. त्यावरच तो म्हणत असतो, का नाही खायचे मोदक तुला? तुला मोदक तर खावेच लागणार आहेत. मेहेंदळे स्टाईलने मी आता इथे मेहेंदळेच्या सुनाला हे मोदक भरवणार आहे असं इथे तो बोलतो. तेवढ्यात लगेचच आता एक मोदक घेतो, तो फोडतो आणि त्यामध्ये भरपूर तूप ओतत असतो. आता भरपूर तूप ओतल्यानंतर लगेचच तो मोदक तिच्या तोंडामध्ये कोंबतो. इथे सावलीला तो एकटा मोदक, अख्खा मोदक इथे तोंडामध्ये बसत नसतो, त्यामुळे तिला धड नीट चावता सुद्धा येत नसतं. आता ह्यानं तर मोदक भरवलेला असतो, पण बाजूला जी तारा उभी असते ताराचा मात्र जळफळाट होतो. ती इथे म्हणत असते, बघ बघ शिक जरा ह्यांच्याकडून काही, बघ सारंगने इथे कशा पद्धतीने मोदक भरवलेला आहे, तुला तर काहीच कळत नाहीये, तुला तर इथे रोमांस कसा करायचा ते सुद्धा कळत नाही, त्याचबरोबर तू नुसता कुठल्याच कामाचा नाहीयेस असं इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आता इथे सोहम म्हणत असतो, तारा तू एक गोष्ट विसरतेस का? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे आपण पळून जाऊन लग्न केलेलं आहे, दादानी वहिनीनी पळून जाऊन लग्न केलेलं नाही आहे. आणि तेव्हा आता इथे जो सारंग आहे तो म्हणत असतो, खरंच ना हा ना थोडासुद्धा इथे व्यवस्थित वागण्याचा प्रयत्न करत नाही, बघ ना किती टिपिकल नवऱ्यासारखं वागतोय. त्यावर लगेचच तारा म्हणत असते, हो हो सारंग भाऊजी, हा अगदीच तसा आहे, ह्याला काहीच कळत नाही आहे, ह्याला रोमांस कसा करायचा ते सुद्धा कळत नाही. तर आता इकडे बबल्या लगेचच म्हणत असतो, मग आपण इथे आता मोदक भरवण्याची स्पर्धा करायची का असं म्हटल्यानंतर आता इकडे ऐश्वर्या म्हणत असते, ए हॅलो. तेवढ्यातच बबली म्हणत असतो, हां सॉरी सॉरी रॉंग नंबर, ए ए मी तुझ्याशी बोलते, रॉंग नंबर काय, आणि मला ह्या मोदक वगैरे खाण्याच्या स्पर्धेमध्ये अजिबातच इंटरेस्ट नाही, मी ते मैद्याचं फूड वगैरे अजिबातच खात नाही, तळणीचे वगैरे तर नाहीच नाही, मी डाएट असते. त्यावर लगेचच बबली म्हणत असतो, ते मैद्याचे नाही आहे, तांदळाची उकड आहे आणि ते पौष्टिक असतात, त्याचबरोबर खायलासुद्धा चांगले असतात, बाप्पाचा नैवेद्य आहे तो कुठे इथे डाएटच्यामध्ये येणार आहे. इकडे लगेचच नील म्हणत असतो, खाऊयात ना ऐश्वर्या, असं काय करतेस? पण ती म्हणत असते, मला अजिबात ह्या सगळ्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही. तिला मुद्दामून ह्या सगळ्या गोष्टीत खोडा घालायचा असतो. आता नील म्हणत असतो, बरं ठीक आहे, आमची जोडी नाही तर पण ह्या दोन जोड्यामध्ये तरी आपण मोदक खाण्याची, मोदक एकमेकांना भरवण्याची स्पर्धा करू शकतो. आता इकडे तुम्ही तयार आहात का? आता लगेचच इथे तारा आणि सावली एकमेकांच्या विरुद्ध कॉम्पिटिटर असतात. सावली तर नको म्हणत असते, पण इकडे मात्र बबली आणि त्याचसोबत इथे आता सारंगच्या आग्रहाखातर सावलीला हो म्हणावं लागणार असतं. इकडे बबली म्हणत असतो, आपल्या स्वतःच्या बायकोला आपणच मोदक भरवायचा आहे, तो कोणी दुसऱ्याने मोदक भरायचा नाही असं इथे तो बोलतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर स्पर्धेचे नियम ठरलेले असतात. स्पर्धेचे नियम ठरल्यानंतर लगेचच त्या दोघींना दोन बाजूला उभं केलं जातं आणि त्याचबरोबर सोहम आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सारंग हे दोघेसुद्धा आता एक एक करून मोदक भरवत असतात. आता अगदी झटपट इथे सारंग हात चालवत असतो, सोहमसुद्धा खूप फास्टमध्ये हात चालवत असतो, पण ताराला काही फारसं खायला ते जमत नसतं आणि तिला न जमल्यामुळे शेवटी इथे सावली जी आहे ती इथे ही स्पर्धा जिंकलेली असते. आता सावली ही स्पर्धा इथे जिंकल्यानंतर आता मात्र इकडे जी काही तारा आहे ती इथे हरलेली असते. आता तारा इथे हरल्यानंतर इथे आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता इकडे जी तारा आहे ती म्हणत असते की नाही नाही सोहम, मी तुझ्यामुळेच हरलेली आहे. इकडे सावली जिंकता क्षणी आता लगेचच इथे सारंगने आता तिला उचलून घेतलेलं असतं आणि सारंगने तिला आता इथे उचलून घेतल्याबरोबर लगेचच आता इकडे तिला थोडंसं लाजायला होत असतं आणि लाजायला झाल्यामुळे ती लगेचच विचार करते हे सगळं काय आहे आणि सोडा ना सारंग सर प्लीज. तेवढ्यातच तिथे तिलोत्तमा आणि इतर लोकंसुद्धा असतात आणि त्यामुळे तिला थोडंसं अवघडल्यासारखं वाटत असतं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा इथे आपण इथे ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने नाही केल्या पाहिजे असं इथे ती म्हणते.
आता इकडे तारा तर हरलेली असते आणि तारा इकडे हरल्यानंतर आता इकडे ती सगळा जो ब्लेम आहे तो मात्र इथे फक्त आणि फक्त हिला करत असते, तो म्हणजेच की सोहमला. आता इकडे संध्याकाळची वेळ असते आणि संध्याकाळच्या वेळेला इथे आता जी सावली आहे ती किचनमध्ये असते आणि सावली किचनमध्ये असतानाच आता ती सगळं काही आवरून ठेवण्याचा प्रयत्न करत असते. आवरून ठेवण्याचा प्रयत्न केल्यानंतर आता तिथे जी तारा आहे ती येत असते आणि ती सावलीला म्हणते की सावली, तुझं हे सगळं काय चाललेलं आहे? त्यावरच ती म्हणत असते, नेमकं तू कशाबद्दल बोलतेस मला काही कळलं नाही. त्यावरच ती म्हणत असते, तू न कळण्याइतकी तर मूर्ख नाही आहेस, मला माहिती ना तुला माहिती मी कशाबद्दल आणि काय बोलत आहे. त्यावर लगेचच आता इथे ती म्हणत असते, बोला ना तर काय, उद्यापासून आपल्याला रियाज करायचा आहे. रियाज आपण इथे घरामध्ये कसा करू शकतो? आत्तापर्यंत बाहेर फंक्शनमध्ये वगैरे मी तुमच्यासोबत असते, पण आता घरामध्ये मला नाही रियाज करता येणार. त्यावरच ती म्हणत असते, तू माझी असिस्टंट आहेस ही गोष्ट तू अजिबात विसरू नको. त्यावर सावली म्हणत असते की हे बघा, मी जरी तुमची असिस्टंट असले तरीसुद्धा इथे घरी नाही आहे, मी फक्त आणि फक्त इथे तुमच्या कामावरती तुमची असिस्टंट आहे, इथे घरी नाही आहे. आणि तेव्हा इथे ती म्हणत असते, नाही मला कुठलीच गोष्ट ऐकायची नाही आहे, समजलं? मी जे सांगितले तेच होणार आहे. उद्या सकाळी गपचूप आवरलं की माझ्या रूममध्ये यायचं आणि मगच आपण तिथे रियाज करायचा आहे. आता इकडे दुसऱ्या बाजूला तिलोत्तमा आणि त्याचबरोबर सारंगचे बाबा बसलेले असतात. बसलेले असताना तिलोत्तमा म्हणत असते, ज्या गोष्टी इथे राजकुमारच्या बाबतीत झाल्या त्या गोष्टी मला असं वाटतंय की इथे पुन्हा एकदा ताराच्या आणि सोहमच्या बाबतीत व्हायला नकोय. तेव्हाच इथे ते म्हणत असतात, म्हणजे नेमकं काय म्हणायचं आहे तुला? त्यावरच ती म्हणत असते, मला काय म्हणायचं आहे हे चांगलंच तुमच्या लक्षात येतंय. हे बघा, दुसरा राजकुमार घरात तयार व्हायला नकोय असं मला वाटतंय. म्हणजे तुमच्या ही गोष्ट लक्षात येते का? आज तारा कशा पद्धतीने वागली ही गोष्ट मी पाहिली आणि त्यामुळे मला थोडासा धक्कासुद्धा इथे बसलेला आहे. आता ते म्हणत असतात, हे बघ तिलोत्तमा, तू खूप जास्त विचार करतेस, असं काही एक होणार नाही. पण इकडे मात्र तिलोत्तमा घाबरलेली असते. ती म्हणत असते, नाही मला काळजी वाटते म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलत आहे. हे सगळं काही इथे बोलल्यानंतर तिलोत्तमा म्हणत असते, जर असं काही असेल तर आपण इथे सोहम आणि ताराशी बोललं पाहिजे. सोहम आणि ताराशी जर आपण ह्या सगळ्या गोष्टी इथे बोललो तर आपल्याला नक्कीच काहीतरी मार्ग मिळेल आणि त्याचबरोबर पुन्हा ह्या सगळ्या गोष्टी इथे आता पुनर्जन्म घ्यायला नको आहेत असं मला वाटतं. इथे प्रॉपर्टीसाठी त्यानं काय काय केलेलं आहे हे आपण पाहिलेलं आहे. तर आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. दुसऱ्या दिवशी सकाळी आता तारा सावलीची वाट बघत तिच्या खोलीमध्ये असते. ती म्हणत असते, ही मुलगी ही कधी येते कळत नाही. आणि तेवढ्यातच सावली आलेली असते. तेव्हा ती तिला म्हणते, किती उशीर केलेला आहेस आणि एवढा उशिरापर्यंत तू काय करत होतीस आणि मला आता रियाज करायचा आहे. तेवढ्यातच आता सावली तिथे बसते आणि सावली तिथे बसल्यावर आता तारा लगेचच दरवाजा बंद करत असते.
सावलीने आता इकडे गायला सुरुवात केलेली असते आणि सावलीने गाण्यासाठी सुरुवात केल्यानंतर इकडे मात्र सावली आता गात असते. सावलीचं हे सुंदर असं गाणं पाहिल्यानंतर आता सगळ्यांना भरून आलेलं असतं. त्यांना असं वाटत असतं की गाती फक्त आणि फक्त इथे ताराच गात आहे असं त्यांना वाटत असतं. तारा गात आहे असं त्यांना वाटल्यानंतर आता इकडे सगळेजण हे गाणं एन्जॉय करत असतात. त्यांना माहितीसुद्धा नसतं की जी सावली आहे ती हे गाणं गाते म्हणून. तर गाण्याचे बोल असतात माझे माहेर पंढरीचे. हे गाण्याचे बोल असताना तिलोत्तमा सकाळी सकाळी गॅलरीत चहा घेत असते. तिच्या कानावर सावलीचा गोड आवाज पडतो, पण तिला वाटतं की हा ताराचा गोड आवाज आहे म्हणून आता ती ताराच्या खोलीकडे धावते. सोहमसुद्धा ताराच्या खोलीकडे धावतो. इकडे आता जो सारंग आहे तो इकडे बसलेला असतो आणि तेव्हा त्याच्या कानावर सुद्धा हा एवढा सुंदर गोड मधुर आवाज पडलेला असतो. सुंदर आणि गोड मधुर आवाज पडल्यानंतर तो सुद्धा अक्षरशः इथे तृप्त होत असतो. आता सावली गातच असते, पण घरातील प्रत्येक माणूस हा आता इकडे ताराच्या खोलीकडे निघालेला असतो. प्रत्येक माणूस ताराच्या खोलीकडे निघत असताना आता इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झालेली असते. तारा जी आहे ती मात्र इथून बाहेरच्या बाल्कनीतून सगळं काही पाहत असते आणि बाहेरच्या बाल्कनीतून सगळं पाहत असताना तिला समजतं की आता बाहेर ही लोकं आलेली आहेत आणि म्हणून आता लगेचच ती इथे सावलीला सांगत असते की बास कर, गाऊ नकोस आणि बाहेर ती लोकं आलेली आहेत असं इथे ती सांगते. तेवढ्यातच सावली आता तिचं जे गाणं आहे ती आता इथे बंद करत असते आणि तिचं गाणं इथे तिने बंद केल्यानंतर आता मी काय करणार आहे, कुठून जाणार आहे असा प्रश्न तिच्या मनामध्ये येतो. तेव्हा लगेचच तारा आता तिला बाहेरच्या गॅलरीतून खाली पाठवण्याचं काम करत असते. बाहेरच्या गॅलरीतून खाली पाठवण्याचं काम केल्यानंतर इकडे आता तारा एकटीच खोलीमध्ये असते. जसं काही तिचा रियाज करून ती दमली आणि लगेचच आता सगळं झाल्यावर बाहेर कसं जायचं असा विचार करून ती आता दरवाजा उघडते. दरवाजा उघडल्यानंतर सगळ्यांचे हसरे चेहरे पाहून तिला बरं वाटत असतं, कारण तिला असं वाटत असतं की नाही, किती नाही म्हटलं तरीसुद्धा सावलीपेक्षा जास्त माझं वर्चस्व आहे, सावलीपेक्षा जास्त चांगलं मला म्हटलं पाहिजे असा इथे ती विचार करत असते. त्याचबरोबर असा विचार केल्यानंतर इकडे आता तिलोत्तमा म्हणत असते, असं आज सकाळी सकाळी एवढं गोड आणि छान गाणं इथे कानावर पडलं, त्यामुळे दिवसाची सुरुवात खूपच छान पद्धतीने झालेली आहे असं इथे तिलोत्तमा तिच्या चेहऱ्याला हात लावूनच बोलत असते आणि तिच्यावरचं प्रेम जे आहे ते इथे दाखवत असते. तर प्रेक्षकांनो, अशा पद्धतीने आता सावलीने इथे गायलेलं असतं, पण ताराने मात्र बाजी मारलेली असते आणि हे सगळं ती आता ऐश्वर्याकडे पाहून हसत असते. तर अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन आणि त्यासोबत इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा सावल्याची जणू सावली. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.